गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
धनगर समाज ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी पंढरपुरात सकल धनगर समाजाच्या वतीनं आमरण उपोषण करण्यात येत असून काहीही झालं तरी ST प्रवर्गातून आरक्षण घेतल्याशिवाय मागे हटणार नाही अशी भूमिका उपोषणकर्त्यांनी घेतल्यामुळं राज्य सरकारसमोर मोठा पेचप्रसंग उभा राहिलाय. आज उपोषणाचा 13वा दिवस असून आज या भारतीय जनता पक्षाचे पंढरपूर शहर उपाध्यक्ष दीपक त्र्यंबक येळे व भारतीय जनता पार्टी सोलापूर जिल्हा उपाध्यक्ष सौ चंदनाताई दीपक येळे यांनी उपोषणस्थळी भेट देत सरकारने लवकर मागणी मान्य न केल्यास सर्व समाज बांधव सामूहिक राजीनामा देणार असल्याची घोषणा केली आहे. धनगर समाजाच्या मागणीसाठी भाजपच्या पदाचा राजीनामा देणार असल्याची तयारी दीपक येळे आणि चंदनाताई येळे यांनी दाखवल्यानंतर आता धनगर समाजातील भाजपचे इतर पदाधिकारी देखील अशीच भूमिका घेण्याच्या तयारीत असल्याचं समजतंय. याबाबत बोलताना पहा काय म्हणाले दीपक येळे.
मागणी करतोय की जी म्हणजे आम्ही पदाधिकारी पक्षाचं काम करतोय, सगळे मिळून जर आमच्या मागण्या मान्य केल्या नाही तर आम्ही सगळी राजीनामा देणार आहे. आणि आम्ही समाजाने ते चार म्हणजे सत्तेत आणले बीजेपीला. ज्यावेळेस बारामतीला आपण मोर्चा काढला होता त्यावेळेस फडणवीस साहेबांनी शब्द दिला होता आरक्षण देणार, तेव्हा आपण सगळ्यांनी मिळून त्यांना मतदान केलं, ते सत्तेत आले. आता जर आपल्याला त्यांनी असं केलं तर ह्यावेळेस त्यांची सत्ता येणार नाही, सगळी मिळून विरोध करू, ते त्यांनी लक्षात घ्यावं. आणि एवढी समाज बांधव 15 दिवस झालं उपोषणाला बसली तरी सरकार जर लक्ष देत नसेल तर तीव्र आंदोलन करावं लागणार आहे. आणि लवकर तीव्र आंदोलनासाठी समाज बांधव तयार राहू, आपण सगळी मिळून एक गट्टा काम करू.